नमस्कार, आपण ऐकत आहात करार एका लग्नाचा भाग शहाण्णव. काय रे अभि, फक्त इगो हर्ट झाला म्हणून? सुहास जरा रडतच बोलला. काल रात्री ऐश्वर्याने कबुली दिल्यापासून कुणाचंच लक्ष लागत नव्हतं. माणसाचा इगो इतका महत्वाचा कसा काय असू शकतो जो दुसऱ्या माणसाला पार खतम केल्याशिवाय त्याला चैन पडत नाही? केतूही हळहळ व्यक्त करत म्हणते. अशी माणसे ना केतू फक्त स्वार्थीच असू शकतात, फक्त स्वतःचाच विचार करणारे. यांना दुसरा त्यामुळे जगतोय की मरतोय यांची काही एक पडलेली नसते. अभि तिला हलकसं हसत म्हणाला. हो रे, पण तो दुसरा तिच्यासाठी अख्खी दुनिया इकडची तिकडे करतोय, तिला आपलं सर्वस्व मानतोय असं दिसत असूनही तिने या थराला जावं. माझा तर विश्वासच बसत नव्हता जेव्हा आकाशने मला सांगितलं तिच्याबद्दल. पण काल जेव्हा ती बोलली सर्व तेव्हा तेव्हा असं वाटून गेलं की हरलो आपण प्रेमात, सपशेल हरलोय. माझं तर आता प्रेम या विषयावर विश्वासही कधी बसणार नाही इतकी मी नफरत करतोय. फक्त प्रेमाचाच नाही तर स्वतःचाही. संपलोय रे मी, संपलोय आता. सुहास खूपच इमोशनल होऊन बोलत होता. मनातली खदखद, नाहीतरी तो या मित्रांशिवाय अजून कोणाजवळ बोलणार होता. शांत हो सुहासदादा, हे तर तुलाही माहीत होते ना की ऐश्वर्याच सगळ्याला कारणीभूत आहे म्हणून. आकांक्षाही आता तिथे बोलली. कालचा प्रकार तिच्याही कानावर आला होता आणि तिच्यासाठीही ऐश्वर्या दी अशी असे असेल पचवणं अवघडच गेलं होतं. पण खुशी या गोष्टीची होती की तिचा भैया आणि तिची लाडकी मैत्रीण कमननंदबाई आजही एकत्र होते. हो ग आकांक्षा, पण हे असं? सुहासला काय बोलावं तेच कळेना. शांत हो सुहास, काल मी आणि केतू तेच समजावून सांगत होतो ना तुला. आता अभिसुद्धा त्याला एक घट्ट मिठी मारत म्हणाला, कारण त्याला माहीत होतं की सध्या त्याच्यासाठी हेच रामबाण रामबाण औषध आहे. हम्म. त्याने मग आपल्याकडून ती मिठी टाईट केली. आकाश पहाटेच निघून गेला होता कराडला परत. अभिमन्यू, सुहास, मला माफ करा. मी मी खूप मोठी गुन्हेगार आहे. तोच इथे योगिता येत बोलते. मागून तिच्या ऐश्वर्याही होतीच. अभि, त्या दोघींना सांग आपली माफी तर दूरच, पण त्यांचं मला तोंडही पाहायचं नाही. सुहास त्याच्या मिठीत तसाच राहत बोलतो. फक्त त्या दोघींना पाठ करतो म्हणजे अभिचा चेहरा त्यांच्यासमोर. पण अभिही काहीच बोलत नाही. त्याला तरी कुठे हौस होती या दोघींचा चेहरा पाहण्याची. पण आता एक कॉलेज आणि त्या ट्रिपला आल्याने हे चार पाच उरलेले दिवस घालवावे लागणार होते एकत्र.
सांगितलेलं कळालं नाही का सुहासदादा काय म्हणाला ते? पण या चौघांच्या मध्ये आता आकांक्षा आणि केतकी उभ्या राहत म्हणतात, चला फुटा इथून लगेच. माफी तेव्हा मागायची असते जेव्हा ती फक्त चूक असते, पण तुम्ही केलेली चूक चूक नसून गुन्हा आहे. एकाच नाही तर तुम्ही दोघांचं आयुष्य बर्बाद करत होता एकाच वेळेस, आणि त्याला माफी कधीच मिळणार नाही. आनंद माना की अजून पोलिसांच्या हवाली केलं नाही, पण हो, एक मात्र लक्षात ठेवा, तुम्ही केलेल्या गुन्ह्यांची शिक्षा आता स्वतःच आपले प्रिन्सिपॉल देतील चार पाच दिवसानंतर. तोपर्यंत दुसऱ्यांना मनसोक्त जगू देताना जगा स्वतःसाठी, कारण एवढेच दिवस आहात तुम्ही सुरक्षित. पुढे जाऊन केतूने अजून सुनावले तशा परत दोघी मनात धुसफूस करतच निघून जातात. तुला काय वाटतं, सुधारतील या दोघी? त्या जाताच मिठीतून बाहेर एव्हाना आलेला सुहास अभिला म्हणतो, आता त्या जाणो आणि तो वरचा जाणो, मला आता त्यांच्या नावाची घृणा यायला लागली आहे. असो, ते सर्व आता सोड, चल नाश्ता आणि एक एक चहा घेऊयात. अभि त्या जाणाऱ्या दोघींकडे रागाने पाहत आधी बोलतो, पण नंतर परत एक ओसासा सोडून हलकं हसत म्हणतो, तसंही आता या सर्वांसाठी हा चॅप्टर इथेच क्लोज झाला होता आणि याहून काय त्या आपलं वाकडं करणार असा विचार करून सगळेच नाश्ता व चहा प्यायला निघून जातात. कालपासून पोटात अन्नाचा घास गेला नव्हता, त्यामुळे सपाटून सगळ्यांनी नाश्त्यांवर ताव मारला आणि चहाचेही नेहमीपेक्षा दोन दोन कप एक्स्ट्राच घशाखाली गेले. कालच्या ठिकाणी येऊन भेट. सगळे परत आपल्या रूमवर अजून परतलेच नव्हते की केतूला मेसेज आला. आकांक्षा आता सगळंच रिझॉल्व्ह झाल्याने परत केतूच्या रूममध्ये शिफ्ट झाली होती आणि सोबत प्राजूही होतीच की. तिलाही आता सुहाससाठी वाईट वाटत होतं, कारण त्याच ऐश्वर्यावर त्याचं ऐश्वर्यावर किती प्रेम होतं हे तिच्यापासून कुठे लपून होतं. एकतर्फी प्रेमाची किती मोठी किंमत सुहास चुकवत होता हे फक्त तिलाच समजत होतं, कारण तिचंही असंच झालं होतं जेव्हा आपलं प्रेम एकतर्फीच राहणार हे कळालं होतं, जेव्हा ऐश्वर्या आणि सुहास एकत्र आहेत हे कळल्यावर. आकांक्षा, मी बाहेर जात आहे. केतू आकांक्षाला तीनदा आवाज देत होती मेसेज त्याचा आल्यापासून, पण आकांक्षाचं मात्र हू नाही की चू नाही. ती आपली बेडवर आडवी पडून मोबाईल पाहत होती, अर्थात नाटक करत होती. लक्ष तर होते पण रुसली जी होती. अगं आकांक्षा, केव्हाची तुला केतू हाक देत आहे, तुझं लक्ष कुठं? शेवटी प्राजूच आपले कानातले हेडफोन्स काढून शेजारी झोपलेल्या आकांक्षाला हलकं मारत म्हणते, हो का? मग तिला सांग, मला सांगून जायची कशाला आता तसदी देत घेत आहेस? तसंही ती माझी कोण लागते का? आणि प्राजू, तू कशाला मध्ये पडतेस? तू तुझा मोबाईल बघ ना. आकांक्षा खोटं खोटं रागवत आधी बोलते, वर प्राजूला मात्र खऱ्या रागातच रागवतेही. तर तिकडे आरशात पाहून दुसरं कानातले घालत असलेली केतू तिचं बोलणं ऐकून गालातल्या गालात हसत नकारात मान हलवते आणि तिच्याजवळ बेडवर जात गाणं गायला लागते.
छोटे से कसूर पे ऐसे हो खफा, रूठे तो हुजूर थे मेरी क्या खता. छोटे से कसूर पे ऐसे हो खफा, रूठे तो हुजूर थे मेरी क्या खता. देखो दिल न तोड़ो, छोड़ो हाथ छोड़ो, देखो दिल न तोड़ो, छोड़ो हाथ छोड़ो, छोड़ दिया तो हाथ मलोगे समझे, अजी समझे. जीवन के रास्ते लंबे हैं सनम, काटेंगे जिंदगी ठोकर खा के हम. जालिम साथ ले ले अच्छे हम अकेले, जालिम साथ ले ले अच्छे हम अकेले, चार कदम भी चल न सकोगे समझे, हाँ समझे. हे त्या दोघींचं आवडतं गाणं. या सहा महिन्यात एकमेकांचा एकमेकांचा रुसवा त्या याच गाण्याने काढत होत्या आणि केतकी मॅडमनी तेच गाणं गाऊन आपला रामबाण उपाय शोधून काढला होता तिला मनवण्यासाठी, जो वर्मी लागला होता. आता तीही त्या केतूच्या आवाजात आपला आवाज मिसळून गाणं गायला लागली होती. तर दुसरीकडे प्राजक्ताने ह्यांना या नादान वेडे ह्यांच्या या नादान वेडेपणाला पाहून डोक्यावर हात मारून घेतला. पण तिला भारीही वाटत होतं या दोघींची अशी मैत्री पाहून. वाव केतू, काय भारी दिसते ग आज तू. तोच हसत असताना आकांक्षाचं लक्ष तिच्यावर गेलं आणि ती टुनकन गाडी गादीवर उभा राहून उड्या मारतच म्हणाली, आज भैयाची माझ्या विकेट घेणार वाटतं तू. तिने हसून म्हटलं. काळ्या रंगाचा तो वन पीस जो गुडघ्यापर्यंत होता आणि त्यावर पांढऱ्या रंगाचे स्टार लावले होते, आपल्या गोऱ्या कांतीच्या केतूवर फारच भारी दिसत होता. अजून किती विकेट घेणार आहात मॅम आपण? आमचे जिजू तर ऑलरेडी नो बॉलवरच बोल्ड आउट झालेत. प्राजूही आता तिच्याकडे पाहत तिचंच काजळ डोळ्यातील घेऊन तिच्या मानेवर लावत तिला चिडवत म्हणते, तसं तिला लाज येते. तिच्या या गालावर कोमल खळी उमटते आणि समोरच्या आरशात स्वतःलाच बघून ती आपली नजर खाली अलगद झुकवते. ओय होय करून त्या दोघी हात वर करत ओरडतात आणि ती पळत आपल्या रूमच्या गॅलरीत जाऊन उभी राहते. त्याच वेळी नेमका आपला अभिही आला होता आणि ही गेली की नाही हे चेक करण्यासाठी त्यांच्या गॅलरीत पाहत होता. पण तिला पाहून तो सगळं जग विसरून बसतो आणि आपल्या छातीवर हलका ठोसा मारत मी तर आज मेलो असं डोळ्यांनीच खुणावतो. तशी तर तिच्या गालावरची लाली अजूनच गडद होते आणि तीही त्याला कधी मान खाली तर कधी हलकेच चोरून त्याच्याकडे पाहण्याचा खेळ खेळत होती.
जावा आता लवकर मॅडम, नाहीतर आमचे बंधुराज इथेच येऊन घेऊन जातील तुम्हाला. दोघेही असे हरवलेले असताना आता आकांक्षा तिथे त्याला चिडवत म्हणाले. सोबत कोपरखळी मारलीच तिला आणि आपल्या भैयाकडे काय आहे ची ॲक्शन केली. तसं अभिने तिला पाहून आपल्या केसांमध्ये स्टाईलने हात फिरवला आणि मी जातोय पुढे, तू ये मागून असं केतकीला खुणावून तो गेलाही. आज जुजू पण काय भारी दिसतोय ना, मागून आलेली प्राजूही केतूला म्हणाले. आणि ते खरंच होतं. आत पांढरा सिल्की शर्ट व त्यावर लाल जॅकेट आणि खाली व्हाईट ट्राउझर, तो कमालीचा हँडसम दिसत होता, यात काही वादच नाही. तिनेही परत तिला चिडवलंच. वहिनी साहेब निघा आता, नाहीतर आमचे भैया रागाला जातील हं. मग मनवायला यावेळी गाणं काही कामी येणार नाही ना आम्ही. पण प्राजूला पुढे काही न बोलू देता मध्येच आकांक्षा म्हणाली. कारण एकदा का प्राजक्ता बोलायला लागली की बोलतच राहणार हे तिला चांगलंच माहीत होतं, म्हणून ती मध्ये पडली आणि केतूला जायचा इशारा केला. आकांक्षा, मी खरंच चांगली दिसत आहे ना? एकदा फायनल मेकअप टच करायला करावा जाता जाता असा विचार करत असलेले केतू आपल्याला या बोल्ड अवतारात पाहून थोडी नाराजच होत म्हणाली. कारण तिने असा ड्रेस याआधी कधीच घातले नव्हते, पण हा खास रात्रीच अभिने तिला दिला होता, जो त्याने तसा कराडमधूनच आणला होता. हे माझ्या आधी तुझ्या होणाऱ्या ऑफिशियली नवऱ्याने आधीच सांगितले आहे की. आकांक्षा आता तिला सरळ सरळ उत्तर थोडीच देणार होती. ती तिला आरशात पाहत तिच्यावर झुलत म्हणजे खांद्याला खांदा मारून अजून चिडवत म्हणाली, चल तुझं तर ना. तिने असं लाजून पटकन बेडवरची आपली क्रॉस बॅग घेत म्हटलं. तसं आकांक्षाने हसून नकारात्मक मान हलवली आणि आपल्या बॅगकडे गेली. ही लाल ही लाली ऑफिशियली नवरा हा शब्द ऐकून आली की आणखीन काही? आणि तिच्या हातात एक मस्त असा क्लच जी तिच्या ड्रेसला मॅचिंग होती तो हातात ठेवून म्हणाली, असं काही नाही. बोलतानाही ती रोम रोमात शहारली आणि खुदकन गालात हसत काहीच न बोलता ती निघूनही गेलीही. अरे अशी कशी ही काहीच न बोलता गेली? पण तिला असं जाताना पाहून प्राजू म्हणाले, जाऊ दे ग तिला, आजचा दिवस तिचा आणि भैयाचा खास दिवस आहे. भैया तिला लग्नासाठी विचारणार आहे. तशी स्वतःला मिळालेली माहिती आकांक्षाने प्राजूला पुरवली. आता यात परत विचारण्यासारखं काय आहे? दोघं एकमेकांवर प्रेम करतात म्हणजे लग्न तर करणारच ना. तुझा भैया पण ना आकांक्षा, प्राजू थोडं गोंधळून बोलते. कळेल कळेल तुलाही, जेव्हा तुला प्रियकर तुला लग्नासाठी इतकं रोमॅन्टिक होऊन लग्नासाठी विचारेल ना तेव्हा. आकांक्षाही हसून म्हणाली, हम्म, मीही त्याचीच वाट पाहतोय, पण बहुतेक माझ्या नशिबी फक्त त्याची वाट पाहणंच आहे. तशी एकदम प्राजू उदास होऊन बोलते, प्राजू यार सॉरी, म्हणजे मला तुला हर्ट करायचं नव्हतं ग. तसं आकांक्षाला आपलं नकळत केलेली चूक कळते आणि ती जप जीप जाऊन तिच्या शेजारी बसत बोलते. It's all right ग, हा सगळा नियतीचा फेरा आहे, तू नको वाईट वाटून घेऊस हो. प्राजू तिला समजावते खरी, आपले ओले झालेले डोळे पुसत आणि तशीच बाहेर पटकन निघूनही जाते. सध्या तिला सुहासचा विषय नको होता, अगदी कसल्याही प्रकारे ना सहानुभूती हवी होती कुणाची. वाव! समोरचं दृश्य पाहून इकडे केतकीचे डोळ्या डोळ्यांचे पारणेच फुटले. इतका भारी नजारा होता समोर तिच्या, पण ती बस एकच शब्द बोलू शकली. निशब्द जी झाली होती. समोर त्याने मस्त टेंट उभा केलं होतं समुद्राच्या लाटांवर, ज्याला चंद्रतारकांचे लटकन लावले होते. रंगीबिरंगी, शिवाय फुलपाखरेही होती. उन्हातही ती छान चमकत होते. आणि तिचं स्वप्न होतं की समुद्रकिनारी काही काळासाठी तरी आपलं असं एखादं टेंट असावं, जे स्वप्न आज तिच्या प्रिय व्यक्तीने तिच्यासाठी खास बनवलं होतं, जे स्वप्नाहूनही सुंदर होतं. आवडलं? तोच मागून तिला आपल्या मिठीत जायबंद करून अभि तिच्या खांद्यावर अलगद आपली हनुवटी ठेवून म्हणतो. हो, खूपच भारी आहे ही कल्पनाही आणि हे टेंटही. तिच्या डोळ्यात बोलताना चमक आली होती जी त्यालाही दिसत होती. अह, पण या मा पण या माझ्या चिवपेक्षा या जगात काहीच भारी नाही. तो एकदम रोमॅन्टिक अंदाजात बोलतो. चल, तू पण ना, ती त्याला मागे धक्का देत म्हणते. पण आज तिला नुसतं शहारायला येत होतं. तिचं तिलाच कळत नव्हतं की असं का व्हावं अचानक आपल्याला. अरे खरंच, तू कधी पाहिलं आहेस का माझ्या डोळ्यात? तो तिला परत आपल्या एका हाताने ओढून मागून आपल्या मिठीत घेत म्हणतो. तोही आज रोमॅन्टिक झाला होता. कदाचित हे वातावरण असेल किंवा खूप दिवसांनी ते असे शांत मोकळेपणाने जगत होते. तो तसं म्हणताच ती मात्र काहीच न बोलता फक्त त्याची ऊब महसूस करत होती. डोळे तिने बंद केले होते. तसं तोही गालात हसला आणि तसाच मागे थोडा झुकून तोही हा क्षण डोळे बंद करून आपल्या मनात बंदिस्त करायला लागला. समोर ऊन पडल्याने समुद्रावर येणाऱ्यांची संख्या आता तशी कमीच झाली होती. शिवाय हे शिवाय हा पटणे बीचवर गोव्यावरचा शांत बीच म्हणूनच ओळखला जात असल्याने इथे मोस्टली कपलच आले होते, ज्यांना या दोघांनी काही एक देणं घेणं नव्हतं, कारण ते स्वतःही अशाच काही क्षणात हरवून गेले होते आपल्याबरोबर आलेल्या प्रिय व्यक्तींबरोबर. त्यात हा हिवाळा आणि उन्हाळा यामध्ये असणारा मोसम, त्यामुळे पर्यटकांची गर्दी असणं आता तरी शक्यच नव्हतं.
हे तू भारी डेकोरेट केलं आहे हं. बराच वेळ तसेच उभे असल्याने हाताला त्याच्या कळ लागली असेल असा भोळाबाबडा विचार करून तीच थोडी हालचाल करत त्याच्या मुठीतून बाहेरून येत हसून टेंटला पाहत म्हणते. हां ते, त्याने परत स्टाईलने केसात हात फिरवत तोंड वाकडं करत म्हटला. ती जोपर्यंत टेंटजवळ पोचली होती आणि त्या डेकोरेट केलेल्या फुलपाखरांशी आणि त्या चांदण्याशी खेळायला लागली होती. अगदी छोटीशी क्यूटशी मुलगी वाटली त्याला. सॉरी यार, म्हणजे हा प्लॅन मी आपल्यासाठी काल रात्रीच केला होता, पण त्या ऐश्वर्या, तो खजील होऊन बोलत होता. हम्म, तरीच म्हटलं इतक्या लगेच कसं काय तुझं टेंट उभं राहिलं. माझ्यापुढे तू फक्त पाच मिनिटे तर आला होता. तिने हसून ऐश्वर्याचा विषय चतुराईने इग्नोर केला, कारण आता तिला फक्त तो आणि ती हे दोघेच हवे होते त्यांच्या दुनियेत. हम्म, जे अर्थात अभिला कळालं होतं. त्याने एक स्माईल देत म्हटलं, पण तुला आवडलं ना? त्याने परत तोच प्रश्न केला. अर्थातच, खूप सुंदर. माझ्या स्वप्नांच्याही पलीकडे आहे हे छोटूसं घर आपलं. तीही मग आत जात बोलते आणि मस्त पालथी मांडी घालून आत टाकलेल्या त्या पांढऱ्या बिछाण्यावर बसते व त्याला नजरेनंच आत यायला सांगते. तसं तोही आत येतो. तिच्या मांडीवर डोकं ठेवून तो त्या बेडवर आडवा पडतो. तिचा हात त्याच्या हातात असतो आणि नजर फक्त आणि फक्त तिच्यावर. काय मग, कशी वाटली रोमॅन्टिक डेट अभि आणि केतूची? कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.